आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
हातकणंगले लोकसभेसाठी शिराळा विधानसभा मतदारसंघात मंगळवारी तीनशे चौतीस केंद्रावर होणाऱ्या मतदानासाठी शासकीय यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती तहसीलदार सौ श्यामला खोत पाटील यांनी दिली. यावेळी खोत पाटील म्हणाल्या, हातकणंगले लोकसभेसाठी मंगळवारी सात मे रोजी मतदान होणार आहे. यासाठी तीनशे चौतीस मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी केंद्राध्यक्ष तीनशे चौतीस, मतदान अधिकारी एक दोन तीन व एक शिपाई असे एक हजार तीनशे छत्तीस जणांची नेमणूक करण्यात आली आहे. या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी फिरते पथक नेमण्यात आले आहे. तेहतीस कर्मचारी राखीव ठेवण्यात आले आहेत. क्षेत्रीय अधिकारी एकतीस नेमण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांची ने आण करण्यासाठी एकावन्न एस टी बस, सतरा जीप गाड्या ठेवण्यात आल्या आहेत. सर्व वाहनांवर जी पी एस बसवण्यात आले आहे. क्रिटिकल मतदान केंद्र बाराशेहून अधिक मतदान असणाऱ्या व दोनपेक्षा जास्त मतदान केंद्र असणाऱ्या एकशे सदुसष्ट ठिकाणी वेब कॅमेरे बसवण्यात आले आहेत. रेड, शिराळा, कोकरूड, मिरुखेवाडी या चार मतदान केंद्रावर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहेत. रेड येथील मतदान केंद्र एकशे एकोणऐंशीची दिव्यांग मतदान केंद्र म्हणून निवड केली असून त्या ठिकाणी फक्त दिव्यांग कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्या ठिकाणी सेल्फी पॉईंटची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. फुग्यांची सजावट केली जाणार आहे. शिराळा येथील मतदान केंद्र दोनशे वीस हे महिला मतदान केंद्र असून येथे फक्त महिलांची कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा गणवेश एकसारखा असणार आहे. कोकरूड येथील मतदान केंद्र दोनशे चार येथे निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध असणारे आदर्श मतदान म्हणून निवड करण्यात आली आहे. मिरुखेवाडी येथील मतदान केंद्र सदतीसची युवा मतदान केंद्र म्हणून निवड करण्यात आली आहे. त्या ठिकाणी फक्त युवा कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पाळणाघराची सोय करण्यात आली आहे. गत लोकसभेला कमी मतदान झालेल्या ठिकाणी ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, मदतनीस व एक युवा मतदार यांच्यामार्फत गृहभेटीद्वारे मतदान जागृती सुरू आहे. ज्या ठिकाणी गैरसोय आहे अशा एकोणसत्तर ठिकाणी लाईट, पंखे, आरोग्य, पाणी, सावलीसाठी मंडप अशा आवश्यक असणाऱ्या सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. हातकणंगले लोकसभेसाठी शिराळा विधानसभा मतदारसंघात मंगळवारी तीनशे चौतीस केंद्रावर होणाऱ्या मतदानासाठी सुमारे सातशे सत्तरहून अधिक पोलीस व होमगार्ड कर्मचाऱ्यांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदारसंघात सतरा संवेदनशील गावे आहेत. हातकणंगले लोकसभेसाठी मंगळवारी सात मे रोजी मतदान होणार आहे. यासाठी तीनशे चौतीस मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी एक उपविभागीय पोलीस अधीक्षक, दोन पोलीस निरीक्षक, अठरा इतर पोलीस अधिकारी, तीनशे नव्याण्णव पोलीस, दोनशे शहात्तर होमगार्ड, S R P, C R P B S F यांची प्रत्येकी एक तुकडी असा सुमारे सातशे सत्तरहून अधिक कर्मचाऱ्यांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघात निवडणूक यंत्रणा सज्ज, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात, कर्मचारी मतदान केंद्रावर, एस टी व खाजगी बसमधून कर्मचारी साहित्य घेऊन रवाना.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष, सदैव दक्ष.